Welcome to my YouTube channel. हे बघा, आम्ही कुठे चाललो आहे. ओळखा बरं, आम्ही कुठे चाललेलो आहे. तर आम्ही चाललो आहे वॉकिंगला. हे बघा, हे मम्मी आहे आणि ही मावशी आहे, तिने स्कार्फ बांधला. इथे कुठे कुठे लाईट नाही आहे, तर मग त्यामुळे काही दिसत नाही. आणि हे पप्पा आहे. तर आम्ही चाललो आहे. तुम्हाला माहिती आहे का, इकडे खूप खूप थंडी आहे. चला तर जाऊया आता वॉकिंगला. खूप खूप दिवसाच्या नंतर मी व्लॉग काढत आहे. तुम्हाला माहीत असेल की माझे व्लॉग नाही आहेत यूट्यूब चॅनलवर, माझे फक्त शॉर्ट्स व्हिडिओज येतात. हा माझा सेकंड व्लॉग आहे,
माझे स्कूल स्टडी चालू आहे सध्या.
कारण माझ्या मागे अभ्यास राहते म्हणून.
पहिले छानबीन केली होती का?
वानगोळी
पहिले छानबीन केली होती का?
चला तर जाऊया. हे बघा, हे दत्त मंदिर आहे. तर आम्ही सध्या स्टेशनवर जाणार आहे वॉकिंगला. आणि बघा, हे इथं कुठलं तरी पुराण आहे, तर त्यामुळे लाइटिंग लावलेली आहे सगळं इकडं. हे बघा, इथे खूप खूप छान छान दुकानं आहेत. या दुकानामध्ये बॅग आहे, स्वेटर आहे, कपडे आहेत. तर आम्ही असंच चालत चालत स्टेशनला गेलो आणि तिकडून परत आलो. तर मित्रांनो, उद्या तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. तर तुम्ही प्लीज आजची रात्र काढा आणि उद्याची वाट बघा, कारण तुमच्यासाठी एक मस्त छानसं सरप्राईज आहे. ठीक आहे. तर मला असं वाटते की तुम्ही माझी एक फॅमिली आहात. तर तुमच्यासोबत मला खूप काही गोष्टी शेअर करायच्या आहे, पण मी नाही करू शकत, कारण मला वेळच नाही मिळत. आणि कारण माझी स्टडी राहते, तुम्हाला माहीतच असणार. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला वॉकिंगचा, तर प्लीज मला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचं प्रेम खूप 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 द्या. चला तर बाय बाय.